नमस्कार मित्रांनो, मी सुनील निकम Coding Katta या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण ए आयच्या मदतीने वेब ॲप्लिकेशन, वेबसाईट्स वगैरे आता सहज बनवू शकतोय. याच्या आधी आपण बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये ते काम केलेलं आहे. आता तुम्ही ए I स्टुडिओमधून एखादी वेबसाईट तयार केली तुमची स्वतःची, पण पुढचा प्रश्न हा येतो त्याला होस्टिंग कसं करायचं? बरेच व्ह्युअर मला कमेंट करून विचारतात, सर ही वेबसाईट आम्ही तयार केली, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ती तयार पण झाली, पण मग त्याला होस्टिंग कसं करायचं? आता होस्टिंगचे दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही पेड होस्टिंग घ्या, ते गुगलकडूनही घेता येतं किंवा कुठून दुसरीकडूनही घेता येतं. आणि दुसरा एक पर्याय आहे FREE Hosting. जर आपल्याला फ्रीमध्ये मिळत आहे तर आपण FREE Hosting जनरली वापरायला काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही सुरुवातीला ट्रायल बेसिसवर ते करा, पुढे तुम्हाला वाटलं तुमचा प्रोजेक्ट मोठा आहे मग तुम्ही पेड होस्टिंग देखील घेऊ शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला FREE Hosting कसं करता येऊ शकतं अतिशय सोप्या पद्धतीने समजून सांगतोय. कंप्लीट प्रोजेक्ट तयार करू ए आय स्टुडिओमध्ये आणि FREE Hosting करू. आता हे FREE Hosting करण्यासाठी आपल्याला जे टूल यूज करायचं आहे किंवा जी वेबसाईट आपल्याला वापरायची आहे तिचं नाव आहे नेटलिफाय. अतिशय बेस्ट आहे, व्हेरी सिम्पल, त्याचा इंटरफेस पण खूप सुंदर आहे आणि अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा तयार झालेला वेब ॲप्लिकेशन किंवा प्रोजेक्ट, तुमची वेबसाईट म्हणू आपण त्याला, तुम्ही अगदी फ्रीमध्ये होस्टिंग करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप आपण दोघं गोष्टी बघूयात. पहिल्यांदा मी नेटलिफायवर तुमचं अकाउंट कसं तयार करायचं ते सांगतो, मग आपण एक वेबसाईट बनवू आणि त्याच आपल्या नेटलिफायमध्ये त्याला फ्री ऑफ कॉस्ट होस्ट करून बघूयात. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला कुठलीही स्टेप मिस होणार नाही. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर मग लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आपण बघूयात नेटलिफायमध्ये कंप्लीट ॲप्लिकेशन कसं होस्ट करायचं आहे. तर आपल्याला FREE Hosting करण्यासाठी जे नेटलिफाय अकाउंट आहे ते तयार करून घ्यावं लागेल. त्यासाठी मी त्याची जी वेबसाईट आहे ती ओपन करते. बघा वरती यू आर एल दिसतोय नेटलिफाय डॉट कॉम, त्या वेबसाईटवर यायचं आहे. इथे तुम्हाला तुम्ही एक तर गेट स्टार्टेड बटनला क्लिक करा किंवा तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा साईनअप करून घ्या. आता मी माझ्या अकाउंटला पहिल्यांदा साईनअप करतो. मी गेट स्टार्टेडला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तो साईनअप ऑप्शन विचारेल. Sign up with Google, sign up with GitHub, number of option आहेत, किंवा तुम्ही तुमचा ईमेल I D देऊन सुद्धा साईनअप करू शकतात. आता मी माझा ईमेल I D देऊन साईनअप करू या ठिकाणी पुन्हा येतो. बघा आता मी साईनअप विथ ईमेलवर क्लिक करतो, ईमेल I D आणि पासवर्ड या ठिकाणी देतो आणि साईनअप करून मग तुम्हाला पुढे सांगतो. बघा आता मी माझा ईमेल I D टाकला आणि एक पासवर्ड दिला. आता त्याने मला एक व्हेरिफिकेशन ईमेल भेट पाठवलेला आहे. गो टू लॉग इनला जाऊन मी माझ्या ईमेलवर जाऊन त्याला व्हेरीफाय करून घेतो.
बघा, आता मी माझ्या ईमेल अकाउंटला आलो आणि इथे मी मला एक ईमेल आलेला आहे, व्हेरीफाय ईमेल. बस या बटनला क्लिक करतो आणि इथून तो नेटलिफायला जाऊन आपलं अकाउंट व्हेरीफाय झालं असं म्हणून तो मला सक्सेसफुली साईनअप या ठिकाणी देऊन टाकेल. हे बघा, आता मी सक्सेसफुली साईनअप झालो. आता मी बाकीची माहिती जी आहे ती या ठिकाणी भरतो. मी माझं नेम, लास्ट नेम वगैरे भरेल आणि माझं अकाउंट या ठिकाणी क्रिएट होऊन जाईल. तुम्ही याच पद्धतीने अकाउंट पहिल्यांदा बनवून घ्या आणि मग आपण पुढे जाऊयात. बघा, आता आपण संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर ह्या पेजवर येतो. इथे तुम्हाला याच्या अगोदर त्याने आपल्याला आपल्या प्रोजेक्टचं नाव किंवा आपलं नाव असं काहीतरी टीमचं नाव वगैरे विचारलं. मी त्याला एक टीम नेम देऊन टाकलं आणि इथे आलो. काही नाव द्या तुम्ही. आता तुम्हाला तुमच्याकडे गिटहबवर एखादा प्रोजेक्ट असेल तो तुम्ही डिप्लॉय करू शकतात, गिट लॅबला असेल, पण याच्यापैकी काही नसेल तर तुम्ही स्किप this step नावला क्लिक करून द्या आणि मग तुम्ही पुढे येऊन जाता. आता इथे आल्यानंतर हा जो तुमचा मेन डॅशबोर्ड आहे, इथून तुम्ही आता तुमचा जो कोड आहे किंवा तुमची जी वेबसाईट आहे ती तुम्ही इथून अपलोड करायची आहे आणि मग इथे ब्राउज बटनला क्लिक करून तुमचा प्रोजेक्ट तुम्ही जस्ट फक्त इथे ठेवून द्या आणि झालं डिप्लॉयमेंट. ओके, आता आपल्याला Google A I Studioच्या मदतीने एक सिम्पल वेब वेबसाईट तयार करायची आहे आणि ती आपल्या नेटलिफाय अकाउंटला होस्ट करून बघायची आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे, अ, आपली एक Web Application तयार करूयात. कुठलंही वेब, Web Application तुम्ही घेऊ शकतात. ठीक आहे, मी त्याला सांगतो, अ, जनरेट किंवा create simple website for my fitness center fitness center having name having name fitness studio with all details and images related to fitness center. ठीक आहे, मी एक सिम्पल त्याला प्रॉम्प्ट दिला, create simple website for my fitness center having name fitness studio with all details and images related to fitness. एक सिम्पल वेबसाईट आपण पहिले बनवू. आता इथे प्रोसेस समजून घ्यायची. तुम्ही कुठलंही ॲप्लिकेशन तयार करा, तुम्हाला जसं हवं असेल तसं. आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये त्याचं डिप्लॉयमेंट बघायचं आहे की तुम्ही इथून तयार केलेलं तुमचं ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट तुम्ही फ्रीमध्ये कशी होस्ट करतात. म्हणून मी जास्त ॲप्लिकेशनवर फोकस न करता त्याला FREE Hosting कसं करायचं याच्यावर मी, अ, तुम्हाला थोडक्यात प्रॅक्टिकली डेमो दाखवायचा प्रयत्न करतोय. आता एक सिम्पल वेबसाईट इथे तयार होईल फिटनेस सेंटरची आणि मग ही वेबसाईट आपण आपल्या नेटलिफाय अकाउंटवर जाऊन त्याला डिप्लॉय कसं करायचं ते आपण बघणार आहोत.
बघा, आता आपलं ॲप्लिकेशन जवळपास तयार होत आहे. म्हणजे तुमची एक सुंदर अशी वेबसाईट तो तयार करून देईल आणि ही तयार झालेली वेबसाईट इथून आपल्याला प्रिव्ह्यू बघता येईल. अगदी काही मिनिटात आपली साईट तयार होऊन जाते आणि त्याचा जो प्रिव्ह्यू आहे तो आपण या ठिकाणी बघ बघू शकतो आणि त्याच्यात काही चेंजेस हवे असतील आपण ते करू शकतो. म्हणजे तुम्हाला कुठलाही चेंज हवा असेल, तुमचा त्याच्यातला ॲड्रेस बदलून घ्यायचा आहे, काय तुम्हाला जे काही करायचं असेल ते इथे तुम्ही त्याला अलाउवर क्लिक करा आणि मग आता बघा आपला एक फिटनेस सेंटरची साईट या ठिकाणी क्रिएट होऊन जाईल आणि त्याचा प्रिव्ह्यू तुम्हाला दिसतोय. तुम्ही फुल स्क्रीन बघू शकता इथे बघा. हा, इथे त्याने फिटनेस स्टुडिओ नाव दिले बघा आणि त्याला एक छान असं वरती बॅनर बनवलेला आहे. स्टार्ट ट्रायल टुडे इथे दिलेला आहे, व्हाय चूज अस, म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याने एकदम सुंदर अशी साईट बनवली बघा. विथ इमेजेस he site या ठिकाणी आपली तयार झाली. ठीक आहे, याच्यामध्ये जिथे जिथे काही तुम्हाला वाटलं चेंजेस करायचे आहेत ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करून घेऊ शकतात. ठीक आहे, याच्यात त्याने चॅट ऑप्शन देखील दिलेला आहे बघा आपल्याला. तुम्ही इथून चॅटिंग देखील करू शकतात, त्याच्याबरोबर बोलू शकतात. तुम्हाला इथे काही क्वेश्चन विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकतात. मी इथे सांगतो give give me details about packages. ठीक आहे, त्याला सांगितलं पॅकेजेसबद्दल माहिती दे, तर तो आपल्याला माहिती या ठिकाणी देऊ शकतो. म्हणजे एक छोटासा चॅट बॉक्ससुद्धा त्याने आपल्याला तयार करून दिला आणि तो संपूर्ण चॅटिंगची या ठिकाणी आपल्याला म्हणजे सगळी माहिती पण आपल्याला या ठिकाणी तो देतोय. ठीक आहे, म्हणजे आता आपले ॲप्लिकेशन जे आहे ते विथ चॅट बॉक्स आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. ठीक आहे, तर आता ही जी साईट इथे तयार झाली ही आपल्याला डिप्लॉय कशी करायची हे बघायचं आहे. आता आता तुम्ही काय करा, याला डाउनलोड करून घ्या या ठिकाणी. हे बघा, हे जे ॲप आहे याला तुम्ही इथून डाउनलोड करा. डाउनलोड बटनला क्लिक केल्यानंतर आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते इथे झीप फॉर्मॅटमध्ये डाउनलोड होऊन जाईल. बघा, त्याची ही झीप फाईल आहे आणि या झीप फाईलला तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. एक्स्ट्रॅक्ट फाईल्स तुम्ही एक वेगळं फोल्डर तयार करून त्याच्यातही एक्स्ट्रॅक्ट करू शकतात. ठीक आहे, मी आता असं करतो, हे ज्या फाईल हे जी फाईल आहे याला इथून कट करतो. इ-, इथेच मी एक फोल्डर क्रिएट करून घेतो. बघा, आता मी इथे माय ॲप नावाने एक फोल्डर बनवतो आणि ती जी फाईल आहे झीप फाईल ती या माय ॲप फोल्डरमध्ये ठेवतो आणि त्याला मी इथे एक्स्ट्रॅक्ट करून घेतो. बघा, इथे इथे एक्स्ट्रॅक्ट हिअरला क्लिक करा आणि त्याच्यातल्या सगळ्या फाईल जो आहे तो इथे एक्स्ट्रॅक्ट करून देईल. आता ही जी, अ, झीप फाईल आहे ही डिलीट करून टाका, याची गरज नाही. आपण झीप फाईल काढून टाकू आणि मग आपलं ॲप जे आहे आता हे पूर्ण हे आपल्याला नेटलिफाय अकाउंटला अपलोड करून बघायचं आहे, आपण जे आता बघितलं ते सगळं. ठीक आहे, तर आता माझं फोल्डर रेडी आहे आणि ते मी डाउनलोड्समध्ये माझा फोल्डर आहे. आता मी नेटलिफायला जातो. बघा, नेटलिफायमध्ये आपण आपला अकाउंट तयार करून इथपर्यंत आलेलो होतो आणि आता आपल्याला आपलं आपण जी साईट तयार केली ती आपल्याला इथे अपलोड करायची. आता तुम्ही ब्राउज टू अपलोड बटनला क्लिक करा आणि इथे क्लिक केल्यानंतर ते जे फोल्डर आहे त्याच्या फाईल्स आहेत, माय ॲप अपलोड करायचे. हे माय ॲप फोल्डर जे आहे ते मी अपलोड करतो आणि ते इथे अपलोड होऊन जाईल. बघा आता तुमचा जो प्रोजेक्ट आहे तो इथे अपलोड होईल आणि सक्सेसफुली अपलोड झाल्यानंतर त्याचा एक यू आर एल या ठिकाणी तुम्हाला दिसेल. बघा आता आपला प्रोजेक्ट कंप्लीट अपलोड झाला म्हणजे होतोय आणि मग त्याचा एक यू आर एल तो आपल्याला या ठिकाणी देईल आणि त्या यू आर एलला क्लिक करून तुम्ही तुमची साईट जी आहे ती बघू शकतात. अजून तो प्रोग्रेसमध्ये आहे, करतोय अपलोड. हां, दोन फाईल अपलोड झाल्या, चार झाल्या, तो प्रोग्रेस आपल्याला दाखवत जातो आणि कंप्लीट अपलोड झाला सगळा प्रोजेक्ट. बघा जशा फाईल अपलोड होत आहेत तो त्याचा प्रोग्रेस आपल्याला दाखवत जातो काय काय झालं. आणि मग पूर्ण प्रोजेक्ट अपलोड झाल्यानंतर त्याचा प्रिव्ह्यू आपल्याला इथे बघता येऊ शकतो. तुम्ही प्रिव्ह्यू बटनला क्लिक करा आणि मग तुमचा जो प्रोजेक्ट आहे बघा ती वेबसाईट तुम्हाला इथे दिसते. त्याचा एक यू आर एल इथे त्याने रँडमली घेतला आहे. आता हे एवढं मोठं नाव आपल्या वेबसाईटला हे चांगलं दिसणार नाही, पण हे बदलता येईल. आता हे कसं बदलायचं ते आपण बघू. आता प्रिव्ह्यू तर ठीक आहे, ओके आहे, सगळ्या गोष्टी वर्क करतायत. तुम्ही चॅटरूम पण बघून घ्या, ती वर्क करते, एव्हरीथिंग is fine. सगळं पाहिल्यानंतर मग आता तुम्ही परत तुमच्या अकाउंटमध्ये या आणि इथे बघा आता याच्यात चेंज करायचं आहे आपल्याला. तर चेंज करण्यासाठी म्हणून तुम्हाला या ठिकाणी काय करायचं बघा, आता इथे तुम्ही जर गेलात साईडला, तुमचा जो प्रोजेक्ट आहे आता त्या प्रोजेक्टच्या म्हणजे काय सेटिंग्ज असतील त्या तुम्हाला बदलायच्या आहेत. इथे प्रोजेक्ट कॉन्फिगरेशन बटनवर तुम्ही क्लिक करा. इथे आल्यानंतर इथे बघा तुमच्या वेबसाईटचं नाव वगैरे हे सगळं दिसतंय. चेंज प्रोजेक्ट नेमला तुम्ही क्लिक करा आणि तुमच्या प्रोजेक्टचं नाव जे आहे ते तुम्हाला बदलता येऊ शकतं. आता हे जे नाव आहे प्रोजेक्टचं हे मी बदलतो, याला मी नाव देतो न्यू फिटनेस स्टुडिओ असं मी त्याला नाव देऊन टाकतो. पुढे न्यू करून घेतो, न्यू फिटनेस स्टुडिओ, आणि मग याला सेव्ह करतो आणि तो आता सेव्ह झाला. बघा आता आपल्या प्रोजेक्टचा जो यू आर एल आहे आता तो चेंज झालेला आहे, तो असा आहे बघा आता new fitness studio dot Netlify dot app आणि याला क्लिक करा. आता तुमचा यू आर एल चेंज झाला बघा, new fitness studio dot Netlify dot app. म्हणजे आता हा यू आर एल तुम्ही तुमच्या कलिग्सला, तुमच्या मित्रांना, तुमचे क्लायंट्स असतील त्यांना शेअर करा आणि तुमची ही फ्रीमध्ये एक कंप्लीट वेबसाईट जी आहे ती होस्ट झालेली या ठिकाणी दिसते बघा. फ्री ऑफ कॉस्ट तुमची साईट तयार झाली. म्हणजे इथे ना डेव्हलपमेंटला खर्च आला आपल्याला, ना त्याला होस्ट करायला खर्च आला आणि डोमेन नेमसुद्धा सुंदर आहे, म्हणजे असं काही विचित्र नाही वाटत आपल्याला. इथे आपल्याला new fitness studio dot Netlify dot app ही आमची वेबसाईट आहे हे सांगायला देखील काही फरक पडणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली वेबसाईट इथे तयार होऊन जाते. आता तुम्ही स्वतः ट्राय करा, एक प्रोजेक्ट बनवा ए आय स्टुडिओमध्ये आणि नेटलिफायमध्ये त्याला होस्ट करून बघा. तर अशा पद्धतीने कंप्लीट Web Application तयार करून ए आयच्या मदतीने आणि फ्री ऑफ कॉस्ट आपण त्याला होस्टिंग करून या ठिकाणी बघितलं. ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि मला अपेक्षा आहे तुम्ही स्वतः ट्राय करा. एक तुमचा व्यवसाय असेल किंवा काही असेल, तुम्ही स्वतः पर्सनली टीचर असाल समजा, तर तुमच्या स्कूलची वेबसाईट बनवा किंवा तुमचा बिझनेस असेल, तुमच्या व्यवसायाची वेबसाईट बनवा आणि नेटलिफायवर जाऊन त्याला फ्री ऑफ कॉस्ट होस्टिंग करा आणि कमेंट करा या व्हिडिओमध्ये की तुम्हाला कशी वाटली आजची व्हिडिओ. आणि खरंच आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. तुमचा सगळ्यांचं सहकार्य आपल्या या कोडिंग कट्टामध्ये खूप मौल्यवान आहे. मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला खूप छान सहकार्य केलं आणि आपलं कोडिंग कट्टा चॅनल छान ग्रो होत आहे. असंच सहकार्य तुमचं पुन्हा अपेक्षित ठेवतो. पुन्हा भेटू आपण पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.